जगद्गुरू श्रीमद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून रक्तदान शिबिराचं आयोजन. जगद्गुरू श्रीमद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेतून प्रभाग क्रमांक 11 वानाडोंगरी येथील हनुमान मंदिर लडी लेआउट येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. या सामाजिक उपक्रमास परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या रक्तदान शिबिराच्या यशस्वी आयोजनानिमित्त जनसंघर्ष सामाजिक समिती यांच्या वतीने आयोजकांना शुभेच्छा व्यक्त करण्यात आला. यावेळी समितीचे व्यवस्थापक नंदू पोटे, संयोजक संकेत सुनील सेलूकर, प्रमोद भाऊ मल्लेवार, हर्षित नासरे, मुकुल भाऊ तसेच समिती परिवारातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्तदान हे श्रेष्ठ दान असून सर्व अशा उपक्रमांमुळे समाजात माणुसकी, सेवाभाव व सामाजिक बांधिलकीची भावना वृद्धिंगत होते, असं मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. भविष्यातही अशा सामाजिक उपक्रमांचं आयोजन सातत्याने करण्यात येईल, असं समितीच्या वतीने सांगण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. CT India News साठी प्रतिनिधी सागर पडोळे, वानाडोंगरी.